नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याला विल्टिंगचा प्रॉब्लेम होत होता आणि मररोग इतकी होत होती आणि मग त्यांनी शोधून काढलं ग्राफ्टिंग सिस्टम आणि त्यांनी ग्राफ्टिंग लावूनसुद्धा त्यांना थोडा थोडा प्रॉब्लेम येतच होता. त्यामुळे त्यांनी साधला बजबळकर साहेबांसोबत संपर्क आणि त्या संपर्कातून त्यांचा तो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे. आणि त्यांनी आत्ता या ठिकाणी जो प्लॉट लावलेला आहे हा ग्राफ्टिंगचं रोप लावलेला आहे आणि हे ग्राफ्टिंगचं रोप त्यांनी पूर्णतः शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि टेक्निकलदृष्ट्या स्ट्रॉंग मॅन्युअली कटिंग करून लावलेलं आहे आणि हे सगळं त्यांनी स्वतः काम केलेलं आहे. VNRच्या रोज स्टॉक आणून त्याच्यावरती त्यांनी सगळ्या सिस्टम अतिरेकित आणि या सगळ्या गोष्टी सदरच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत आणि बघूया चला व्हिडिओ आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया सदरची संपूर्ण सिस्टम.
हा जो प्लॉट आहे हा प्लॉट संपूर्ण कलम केलेले रोप आहेत, म्हणजे ग्राफ्टिंग केलेले आहेत. आणि हा व्हिएनाचा जो गार्सिया म्हणून रुस्टॉक आहे तो रुस्टॉक याच्यासाठी वापरलेला आहे. आणि वरची जी व्हरायटी आहे ती वरची प्रियंका व्हरायटी आहे. आणि या व्हरायटीमधून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला जवळजवळ 70 टनापर्यंत ह्या प्लॉटमध्ये उत्पन्न मिळाले 2 एकरमध्ये. आणि जमीन खडकाळ असूनसुद्धा मला अपेक्षित उत्पन्न हे मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग्राफ्टिंग असल्यामुळं हा प्लॉट पूर्ण सक्सेस झाला आणि याच्यातून मला चांगलं उत्पन्न मिळालं.
रोपांची संख्या काय होती?
रोपांची संख्या याच्यामध्ये एकरी 13,000 बसवलेली होती.
आणि किती मोठा प्लॉट आहे हा?
हा 2 एकरचा प्लॉट आहे.
2 एकरचा प्लॉट आहे आणि उत्पन्न 70 टन निघालं.
70 टन निघालं.
ओके. सुरुवातीपासून साहेबांनी ट्रीटमेंट घेतलं होतं का?
सुरुवातीपासून साहेबांची ट्रीटमेंट घेतली होती.
बरं. आणि ह्याच्यामध्ये शेणखत वगैरे कसं घातलं होतं?
शेणखत थोडं दिलं नाही, त्याच्यामुळं म्हणजे प्लॉट थोडा लवकर संपला.
बरं. ओके.
शेणखत जर असता तर 100 टनाच्या वरती गेला असता प्लॉट.
गेला असता.
नक्की. होय. सेंद्रिय रेट सरासरी 40 रुपये.
रेट काय गावला? 40 रुपये.
40 रुपये.
ओके. आणि एकंदरीत बघता तुम्ही समाधानी आहात का?
हो हो हो, नक्कीच
नक्कीच.
यंदाच हे प्लॉट साहेबांच्या.
आपलं नाव सांगा जरा.
मी अनिल मारुती कुरणे, राहणार हंचनाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
ओके.
काय म्हणला तुम्ही?
यंदाच परिपूर्ण सक्सेस राहिलो.
होय होय.
नाहीतर काय व्हायचं, थोडं याला का नाही तर चालू नाही तर काय नाही काय असणार.
हां, म्हणजे प्लेन रोपं लावली की प्लॉट सेटिंग सुरू व्हायला मर चालू व्हायची, एखादा तोडा व्हायचा, प्लॉट संपायचा. असे 3 प्लॉट गेले याच्यामधून, त्या प्लॉटमधून आणि मग दोन्हीचे सांगड झाले, तुमचं मार्गदर्शन आणि ग्राफ्टिंग, याच्यामुळं प्लॉट पूर्णपणे सक्सेस झाला आणि खास करून म्हणजे जिथं खडकाळ आणि लाल माती आहे तिथं आपल्या एरियामध्ये हे फ्युजेरियमची समस्या ही 100% आहे.
चांगला पैसे गेले ते. कड घातला.
आणि ह्या भागातले शेतकऱ्यांचं येण्याचं कारण सक्सेस झालेलं बघून शेतकऱ्यांचं येण्याचं कारण तुमच्याकडे, त्या भागातील शेतकरी.
आणि त्याच्यासाठी मार्गदर्शन, तुमचं मार्गदर्शन.
एक दोन मिनिटं.
हां, इथं जॉईंट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे सगळ्यांना जे समस्या भेडसावत्या, म्हणजे फ्युजेरियमचा जो प्रकार आहे वेल्टिंगचा, तो वेल्टिंगचा प्रकार ह्या पण ठिकाणी होत होता. तर ह्यांनी स्वतःची नर्सरी आहे, ग्राफ्टिंग करून हे VNRचं रुस्टॉक आहे आणि त्याच्यावरती ग्राफ्टिंग केलेलं आहे. तुम्हाला जी व्हरायटी पाहिजे त्याचं ग्राफ्टिंग करून दिलं जाईल. म्हणजे VNRचं रुस्टॉक राहील आणि वरती जर तुम्हाला कोणती व्हरायटी पाहिजे असेल तर ते हे करून देतील. जर कुणाला तसा जर प्रॉब्लेम वारंवार त्याच थोड्याशा जमीन, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला एक 2च एकर आहे आणि त्याच्यातच घ्यायचं आहे उत्पन्न आणि प्रत्येक वर्षी काढायचं आहे, त्यांना ग्राफ्टिंगची गरज आहे. आणि जर कुणाला ते ग्राफ्टिंगचं रोप पाहिजे असेल तर ह्यांच्या नर्सरीतून मिळते. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवते ते, कारण मी सांगतोय म्हणजे ते फायनलच राहतं. तर नंबर पण सांगा तुमचा.
9880417099.
हा, आणि बऱ्याच वांग्याचे म्हणजे जे ग्राफ्टिंगचं आहे ते सगळं मिळू शकतं.
ग्राफ्टिंग त्याच्यामध्ये स्पेशल म्हणजे ढबू, टोमॅटो आणि वांगी अशा 3 व्हरायटीमध्ये मी ग्राफ्टिंगचं काम करतो.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.